तर चला, हाय आपला ब्लॉग झालेला आहे सुरू आणि त्याचबरोबर आता आम्ही जात आहोत बाहेर आणि त्याच बाहेर जाऊन येऊ आलं की आम्हाला घ्यायचं आहे थोडंसं. यांची इच्छा झाली की मच्छी वगैरे खायची आहे, भाजलेली मच्छी. तर ती काय आहे कशी आहे दाखवते, त्याची रेसिपी शेअर करेल नाही करेल पण तुम्हाला आज ते दाखवते आणि सोबत आमच्याकडलं मार्केटसुद्धा दाखवते. तर चला, ॲक्टिवाची हे बघा चाब्या, ॲक्टिवाची चाब. त्याचबरोबर आता जस्ट सात वाजले आहे आणि आम्ही जस्ट आता जाऊन येतो. आता आपण लॉक लावून घेऊ, लाईट्स केले बंद. दार करूया बंद. आता आता आपल्याला लावायचं आहे लॉक. तर चला, मी आता फायनली काढली आपली गाडी आणि निघालो आहोत आम्ही मच्छी घ्यायला. तर आमच्याकडे म्हणजे आता रोडने आहो आम्ही आणि सायंकाळचा वेळ आहे, तर खरंच खूप छान वाटत होतं. आणि आम्ही आता दोघंच गेलो, कारण स्कूटीवर काही मुलं वगैरे होती घरीच, कारण स्कूटीवर काही जागा होत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही आता दोघंच निघालो. आणि खूप मस्त म्हणजे रस्त्याने छान गार वारा येत होता. आता तसाही महाराष्ट्रात लवकरच पाऊस सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे रोजच थोडा का नाही असं पण सायंकाळ झाले की पाऊस सुरू होतो आणि हवा खूप चालते. तर आजसुद्धा थोडंसं हलकंसं हवा होती, पाऊस वगैरे काही नव्हता आणि छान वाटत होतं. चला आता बोलता बोलता म्हणजे आमच्या घरापासून अगदी खूप जवळच आहे. आमच्या घरापासून सगळेच मार्केट जवळ आहे. फळ मार्केट असो म्हणजे फळांचं असो की भाजीपाला असो किंवा आता मच्छी मटण मार्केट जवळच आहे. पण प्युअर मच्छी जर तुम्हाला खायची असेल ते स्पेशली ते बंगाली कॅम्पला मिळतात. आता ते आमच्या घरापासून मात्र खूप दूर आहे, खूप लांब जावं लागतं आणि त्याच्यामुळे मग यांनी म्हटलं आपण जवळच जवळ जवळच्या मार्केटकडे. तर आता आम्ही आलो आहोत मच्छी घ्यायला. तर इथून तुम्हाला मी हा व्हिडिओ दाखवते.
बारीक आहे एकदम, मजा घेऊ का?
त्या एकदम बारीक, मग रस्सा म्हणजे मी हे होऊन जाते, थोडेसे मोठा पाहिजे.
मोठं नाही आहे का?
मोठं नाही.
पन्नासच्या सहा.
चला समोर दिसत आहे, चांगलं दिसतंय इथं.
वाले
पन्नासचे तीन फळं, हे पन्नासचे तीन फळं. देऊ का का मग झिंगे देऊ?
किलो जेवाले बाबा.
असे दोन सहा फळं.
हे वाले
पन्नास
चार हो, कसे वाले बाबा?
काढून देऊ.
पन्नासशे चार,
चारच म्हणतो.
आणि चार फळं का चार?
चार आहे. दहा रुपये चार रुपये, चार ते बारा, चार सोळा.
हा, हे वाले घेऊ का?
घ्या ना काही. तर अशा प्रकारे ते मला विचारतात की कोणती घेऊ आणि मी त्यांना म्हणते थोडी मोठी घ्या, कारण खूप बारीक असेल तर ती त्याला काटाही असते आणि त्याचा रस्सा खूप टेस्टी होतो. मेन म्हणजे सर्दी वगैरे झाली तेव्हा ते भाजलेल्या माशांचा रस्सा खातात, तर त्याच्यामुळे आम्हाला तेच घ्यायची होती सर्दी झाल्यामुळे. पण मात्र खूप बारीक असल्यामुळे त्याही नका घेऊ म्हटलं. त्याच्यानंतर मग आम्हाला पाहिजे त्या आम्ही माश्या घेतल्या आणि त्यानंतर मग आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर मग मस्तपैकी पापड आणि आंब्याचा रस्सा बनला होता, कारण मुलांना काही मच्छी आवडत नाही, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी ते बनवलं. आणि त्यानंतर मग मुलं होती, सायंकाळ झालीच होती, तर मी स्वयंपाक करते आणि तेवढ्या वेळात मुलं मस्तपैकी बाहेर जमा होऊन खेळत बसली होती घरासमोर.
म्हणा गाणं म्हणा. म्हणा ना गाणं म्हणा.
Happy birthday to me. Happy birthday to Parul. Happy birthday Parul. कमल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नाती. कमल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नाती.
अरे डान्स कर, डान्स कर.
मारली ना ती तिनं मारली मिठी, तिनं मारली मिठी म्हणत तिनं मारली.
तर आज होता पारुलचा बड्डे होता, तर त्याच्यामुळे मग आता तिच्या बड्डेला सगळ्याजणांनी happy new year sorry happy birthday केला आणि त्याचबरोबर पारुलने स्वतःला सुद्धा हॅपी बड्डे केलं. आईचा गेम सुरू होता, आई खेळत होता आणि त्याचबरोबर हा इथे सगळ्या छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी मस्त गाणे म्हटले आणि सगळ्यांनी तिला विशसुद्धा केले आणि गाणेसुद्धा म्हटले. तर बघा पूर्ण रात्र आहे, अंधार आहे, पण घरासमोर लाईट्स असल्यामुळे असं काही वाटत नाही आणि चेअर आहेत बसायला, पण मात्र समोर अगदी काहीच नाही आहे, पूर्ण खुलं वातावरण आहे. तर चला आता आपण जाऊया घरामध्ये. आणि आता स्वयंपाक वगैरे झाली आहे, मी मुलांना बस जस्ट जेवायला बोलवायला आलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. आणि चला फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.